हा इकडे ह्या साईडला बघ भेटते.
खातोय बघा कसा तो चरचरत मजबूत. त्याला पटकन. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचे पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओसोबत. तर मित्रांनो, खूप दिवसानंतर
खाली बस
खडपात आलो आम्ही
ए इकडे आणला.
मुठिये पकडायला.
अरे इकडे काय आणला पण
आणि एवढा जंगल झालाय ना की ह्याच्यातनं आपल्याला वाट सावरत नाही. आणि खय आला बघा, खय वाट खय आहे, तिकडनं आहे, तिकडनं तिकडनं.
इकडे ते बघ वाटते हा तिकडनं जा, मग तू इकडे आणला. अरे धावतो नुसतं याच्यातनं.
एवढा जंगल झालाय, वाट पण पाय वाट पण दिसत असे झाले.
इकडे
बहुतेक आता कोण येतच नाही वाटतं रुपये इकडं.
हा आहे येता पण वाट बघ ठीक आहे इकडनं
कुठं हे बघा वाट कुठं आहे ती.
कडिये लागणार आहे.
तर मंडळी, आपला सामान पण तुम्हाला दाखवतो सर्व काय काय आणलेलं आहे मुठिया पकडण्यासाठी. तर पूर्ण राडा करायचा आहे, कारण आज पाणी चांगलं सुकलेलं आहे. तर आपल्याला कामानिमित्त गावाला आला होता आणि पाणी पण 3-4 दिवस चांगला मस्त आहे. 4 तारीख, 6 तारीख, 7 तारीख मजबूत पाणी सुकणार आहे. तर लोकेशन दाखवतो होता भन्नाट आपला.
ओ बेबी असं का आणला, बरोबर आणला.
जंगलाची वाट बघा. तर मंडळी, आपण आता पोचला आहोत समुद्रावरती. पाणी पण भरती लागायला सुरुवात होणार आहे. 5 वाजलेत संध्याकाळचे, तरी पण नाही म्हटलं तरी अर्धा एक तासान परत पाणी भरायला सुरुवात होईल. तर पहिले आता आपल्याला जाऊन तिथं बोसके काढायचे आहेत. ते मुठी पकडण्यासाठी वापरणार आहोत चारा आपण, ती बोसकी पकडणार आहे, ती पकडून आपण त्या यांना लावणार आहोत. हे बघा भाऊ, दे हे दाखव रे. हा बांबू आणला होता, ते दाखवतो पुढं कसं आहे ते, बाबू लावून दाखवेल त्या बांबूंना. याला पटापट बोचकी बांधायची आणि पाण्यात टाकायला सुरुवात करायची. त्या बोचक्यांना ते मुठिया खायला येतात. तर रुपया आज रॉड फिशिंग करणार आहे. त्याला किती मासा लागतात तर बघूया शेवटला. बाईट फिशिंग.
कोण जास्त रिपोर्ट काढतो बघूया. तुम्ही मज्जा.
हे बघा ही बोचकी, ह्याच्यात ही मास्टर असतात ना, हा बघा, हा जिवंत मास्टर आहे बघा, त्याला आतमध्ये हे फोडायचे आणि जो भरायला लागला हा बघ, एक फोडून दाखव इथला असा.
ठीक आहे. हा बघा असा धरायचं, असं फोडायचं
हे लागले चिपकलेलं असतात ना.
पक्की येत नाही बाहेर. त्याला कोयतीचाच वापर करावा लागतो, हाताने तुटत नाही.
आणि ही मास्टर आपल्याला बांबूला लावायची. ही बांबू कुठं आहे?
बांबू पण इथं वर ठेवलेला, पटापट लावायचा तो. हे बघा, या ही मास्टा आहेत आणि ह्याच्यामधून हा भाग टणक असतो ना, त्याच्यातनं ह्याच्यातनं बाहेर येतो आणि हे तसेच राहतात. मग ह्या पाटच्या मासाला ना मोठी मजबूत येतात. पटापट आता लावून घ्या, आपल्याकडे टाइम कमी आहे, पाणी मजबूत भरत चाललाय. आपण चलबिचल केला नाही सगळा. तरी बघ ही मास्टा आहेत ना, तोंडाकडून पटापट या बांबूमध्ये टाकून देतो भाऊ. असा हे मास्टान पूर्ण इथपर्यंत भरून घ्यायचा. हा रेडी झालेला. हे सगळीकडनं आपण ती मास्टा टाकला भाऊ चारही भाग आहेत ना. आणि इथं पुढं आता असा रशीन बांधून घ्यायचा, जेणेकरून काय ती एकदम घट्ट राहतात.
करू बाहेर नाही पडत.
आणि कुर्ली खाय आली ना तर बाहेर ना लगेच पडेल. हा रेडी आपला. त्याच्यामध्ये अजून जास्त घालणार आहोत पण पटापट भेटत नाही आहेत. आता हा आपल्या टोटल 4 रेडी झाले आहेत. हा शेवटची एक बाबू बनवतोय, आधी बघूया भेटतात काय. तर मंडळी हे बघा, हे आपले रेडी झालेत पूर्ण, टोटल 4 झालेत. बाबूकडे एक आहे. या भरपूर आणला होता हो, पण पाणी आता भरायला लागलाय ना, त्यामुळे आता गडबड झाले, तर वेळ नाही आहे जास्त. तर जेवढ्या फटाफट फटाफट भेटतील ना तर तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे आपल्या हत्यार आहेत. म्हणजे ना रिपोर्ट आहे ना एकदम भारी भेटतो. म्हणजे हे मोठी आहेत ना, हेचनी खायला एकदम फटाफट, जेवढे ज्या खपींना कमीनं लांब लांब नाही येतात, वास डेंजर येतो याचा. तर टाकले टाकले तुम्हाला दाखवतो, थांबा बाबू. चांगले दगड हे बघ, खाली दगडी बघ. चला फटाफट आता गरवूया, पाणी मस्त भरायला लागलाय. आपण सुरुवात पण केला तिकडं. इथं टाकतो बाबू, दोन दोन घे. एक सरळ असं टाकलाय, थोडा वेळ दाखवतो थांबा एका मिनिटात. एक टाकतो इथं. हे घे बाबू, बाबू दोन घे, दोन दोन घे. मला पण सावराय बरं पडेल. इथे एक टाकलाय आणि हा बघा इथे एक टाकलाय. अहो मित्रांनो, इथं पहिलाच मोठी आपल्याला लागलेला आहे. साईज छोटी आहे, खातोय बघा कसा तो चरचरत मजबूत. त्याला पटकन पकडून घेतो. पाणी वाढत चाललंय, बाकी काय नाही.
साईज थोडी छोटी भेटली, ठीक आहे. बोनी भेटली पहिली. इथं काय आहे का नाही, इथं काय नाव का? पहिलाच खेकडा भेटला. छोटी साईज छोटी आहे, ठीक आहे. पहिलेच आपला बोनी भेटले, चांगले भेटले. बाबू काहीतरी मगापासून करतो पण त्याला लागलाच काय नाही. हा बघा मंडळी, दुसरा एक अजून खेकडा मोठी या साईज खाली बारकी भेटले, जरा पाणी भरत चाललाय म्हणून. येतील, थांब बाबू, आणि आज पकडतो आता. एकदम बारकी साईज आहे. आता ऑप्शन ना आमच्याकडे, बारक्या सारी कुस्कऱ्या करत जायचं आहे की बाबू. या जसा आपण टाकला ना थोडा वेळ जास्त वेळ ठेवायचा ना एका ठिकाणी, लगेच जागा चेंज करायची. कोण आहे इथं? बघा मोठा चांगला मोठी आहे इथं. हो बघा मस्त साईज आहे, पटापट भेटायला लागल्या.
वड भेटला आहे. आरामात आरामात. हा शब्बास, मोठी साईज आहे. हा मीडियम आहे.
बऱ्यापैकी.
एवढे दाखव, मीडियम आहे. एक नंबर
ए मा एवढी साईज तरी भेटली तरी बास होईल.
मस्त.
आपल्याला मोठं भेटतात रे यायला. हे जरा पाण्याचं पटापट जरा उशीर आलं, किती भरायला लागला. आपल्या आधी पब्लिकने तरी एक झाबळीभर तरी मोठी घेऊन गेले असंच करत.
केवढा आहे, मोठा आहे का? गेला पाहिजे. तुम्हाला तुरी दिला पळाला. लवकर चतुर असतात, पटकन जात.
तू ह्या साईडला टाक वरती.
थोडा थोडा वेळ ना ही काटे चेंज करावं लागतात. एका ठिकाणी थोडं लगेच भेटत नाही त्या. 5-5 5-5 मिनिटात पटापट उकळत जायच्या.
हा, इकडे ह्या साईडला बघ भेटतील. पाणी भरपूर आल्यामुळे इकडे टाक.
आज आम्ही अचानक अचानक आला आहो डायरेक्ट आपल्याच कामातनंच. एका जीन्स पॅन्ट मी पण तशीच आला होतो. आहो सर्व आम्ही डायरेक्ट आला होता. बोललो पाण्याच्या हिशोबाने थोडासा लेट झाला, भेटतील बोललो मोठी आहे चांगले साईजचे. तर आम्ही आला आणि पाणी जो भरायला लागला या मास्टरना पण मुठिया शिवला नाही, या 4-5च मुठी आपल्याला भेटले. बाबू अजून होप सोडला नाही, म्हणतो मला मुठी भेटणार आहे. 10 एक तरी किलो मी मुठी आज पकडणारच, काय पण करू, रात्र झाली तरी चालेल. पण त्याला मला वाटत नाही त्याला आज एक तरी मुठी भेटेल असा. एक तरी काढला तर त्याला चॅनलला नेला, त्याला 10 खादनी कुर्ल्या देणार होते मी. वस्ती करणार आहेस बाबू, रात्र पण थांबणारच ना? तर मंडळी आज काय भेटलाच नाही रिपोर्ट, पण तुम्हाला सांगतो आज 4 तारीख आहे. 4 तारखेला आपण ह्या पाण्याला आलो आहोत. ह्या व्हिडिओ मी तो काही दिवसांना अपलोड करेन आणि त्याच्यानंतर 6-7 तारखेला आम्ही परत रिटर्न येणार आहोत ह्याच पाण्याला, सुकतीला मुठिया पकडायला. तेव्हा तुम्हाला 100% सांगतो, पुढची व्हिडिओ फक्त बघा आणि त्या मुठियांचा रिपोर्ट बघा कसला काढतो तो. तर फटाफट आम्ही ना घरी जातो आहोत. व्हिडिओला इथंच एंड करतो. व्हिडिओ आवडले असेल नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला कोण नवीन असेल ना प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. तर भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत लवकरच. तर चला आता बाय बाय.